हिवाळा संपायच्या आधी, मटारचा सीझन संपण्याआधी आपण एकदा मस्तपैकी वाफाळलेला असा मटार भात करणार आहोत आणि त्यावर तुपाची धार. सुरुवात करूया. त्याकरता थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या ह्या घ्यायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. कुकरमध्ये 2 पळी तेल घालून 1 चमचा जिरे मोहरी घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. कच्चे शेंगदाणे आपल्याला त्यात व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान तळल्यानंतर आपण त्यामध्ये जे वाटण केलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचं, ते घालून घ्यायचं आहे. ते छान परतल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गाजर घेतलेले आहेत, ते ह्यात घालून घ्यायचे आहे तेलामध्ये. ते छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर आपण त्यात अर्धा टमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि 2 वाटी मस्त मटार घालून घ्यायचा आहे. हा मटार फ्रोझन नाही आहे, फ्रेश मटार आहे. व्यवस्थित हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे झाकण लावून. त्यानंतर यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण गोडा मसाला आणि अर्धा चमचा धनेजिरे पूड घालून घ्यायचे आहे. हे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. 2 चमचे मीठ घातलेलं आहे यात मी. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि 1.5 वाटी मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आपण पुलाव करत नाही आहे, मटार भात करतो, त्याच्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून घातलेला आहे ह्याच्यात आणि हे व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे पण आपल्याला 2 ते 3 मिनटं झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे पाणी टाकायच्या आधी, जेणेकरून सगळे मसाला आणि त्याचा अर्क आपल्या तांदळामध्ये उतरतो म्हणून. छान फ्राय झालेला आहे. आता 1.5 वाटी तांदळासाठी मी 3 वाटी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी ह्यात घालून घ्यायचं आहे. मला थोडा ओलसर भात आवडतो म्हणून मी बरोबर डबलनी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला मोकळा भात पाहिजे असेल तर 2.5 ते 2.75 वाटी पाणी घालून घ्या. ह्याला पाण्याला छान उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याला 2 ते 3 शिट्ट्या बारीक मीडियम गॅसवर काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर त्याचं झाकण उघडून घ्यायचं आहे. आपला गरमागरम असा मटार भात तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरमागरम सर्व करायचं आहे. त्यासोबत त्यावरती थोडंसं तूप घालायचं आहे. अशा प्रकारे आपला मटार भात तयार आहे. अशा छान छान चमचमीत आणि मसालेदार रेसिपीसाठी please like, share, subscribe. Thank you so much for your support.